आम्हाला शाळा सुट्ट्या पडल्या तेव्हा आम्ही फोन घेऊन बसायचं आम्हाला काय आवडत नाही. मग पोरं म्हणले आपण किल्ला करूया. मग गेली 2 वर्ष आम्ही किल्ला केला. सगळ्यात पहिल्या वर्षी राजहंस केला, नंतर ना मागच्या वर्षी पन्हाळा केला. हे बक्षिसं पण आहेत, बघू शकता. मग पोरं म्हणली आपण का आता दरवर्षी किल्ला करायलोय, एक वर्ष पण करून पण चांगला नाही आता. मग पोरं म्हणली आता हा किल्ला करा, म्हणजे किल्ला करायलाच पाहिजे. मग तो दादा एक आहे तो किल्ल्यावर जाऊन आला होता. मग दादा म्हणला लोहगड करूया आपण, म्हणून हा आम्ही गड केला. मी आपणास किल्ले लोहगड या गडाची माहिती सांगण्यास उभा राहिलेलो आहे. जो आम्ही किल्ला केलेला आहे तो पूर्ण नैसर्गिक पद्धतीने केला आहे. यामध्ये कोणत्या प्लॅस्टर पुट्टीचा वापर न करता फक्त दगड, कोळसा, चुन्याचा वापर केला आहे. तर हा आहे गणेश दरवाजा. तेथून वर गेल्यावर लागतो महादरवाजा. तेथे आहे नारायण दरवाजा. नारायण दरवाजाचे बांधकाम नाना फडणवीस यांनी केले आहे व तेथे येतो हनुमान दरवाजा. तेथून आत गेल्यावर तिकडे लक्ष्मी कोटी लागते व समोर कबर लागते. पुढे चालत गेल्यावर आपल्याला अंबरखाना लागतो. अंबरखान्यामध्ये रयतेचे धान्य वगैरे ठेवले जाते आणि लक्ष्मी कोटीमध्ये खजिना, सोने चांदी ठेवले जाते. तिकडून आपण लोहारखान्याकडे येतो. लोहारखान्यामध्ये म्हणजे यामध्ये शस्त्र इत्यादी मानले जातात. त्याच्या पुढे सदर येते. यामध्ये रयतेचा न्यायनिवाडा व गुप्तहेरांचे खाते चालते. तेथून आपल्याला तिकडे अष्टकोनी व इथे 16 कोनी तलाव लागतो आणि इथे जाताना तेथे पाण्याचा टाक. तेथून खाली आल्यावर हा बुरुज लागतो. परत तेथून खाली आल्यावर हे पाण्याचे टाक आहे, हे पाण्याचे टाक. तेथून खाली आल्यावर ही विंचूकाटा लागते. आपण याला विंचूकाटा मानतो कारण ही विंचूच्या शेपटीसारखी आहे म्हणून आपण याला विंचूकाटा म्हणतो.